हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणींचे, ताईंनो खरंच खूप मनापासून स्वागत आहे आणि श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही बघू शकता ही तांब्याची कळशी आहे. भरपूर असे व्हिडिओ बघितले मी, कोणाला नावं ठेवत नाही किंवा काही नाही, पण कोणी पण व्हिडिओ जर बनवावा तर प्रत्येकाच्या सुरक्षतेसाठी, कारण कोणी पण आपले व्हिडिओ जे असतात ते बघूनच ट्राय करत असतात. मग ते व्हिडिओ आपण किती खरे बनवतो ते सुद्धा तेवढेच मायने ठेवलं पाहिजे. तर इथं बघू शकता ही तांब्याची कळशी आहे. तर तोच एक प्रयोग मी सुद्धा ट्राय केला, करून बघितला, म्हटले ताईंसोबत मैत्रिणीसोबत शेअर करावं, बघावं, पण त्याचा रिझल्ट मला काय एवढा म्हणजे एवढा नाही म्हणणार, म्हणजे रिझल्ट आहे चांगला पण त्याचे परिणाम चांगले वाटत नाही मला, म्हणून मी हा व्हिडिओ बनवला. तर तुम्ही पुढं बघा. इथं मी एक वाटी घेतली, त्याच्यामध्ये 2 छोटे कप पाणी घेतलेलं आहे, 1.5 चम्मच मीठ घेतलेलं आहे, खाण्याचं मीठ आहे जेवणात टाकतो ते, आणि तेवढंच 1.5 चम्मच आपल्याला सायट्रिक ॲसिड घ्यायचं आहे, म्हणजेच लिंबू सत्व. छान असं मिक्स करायचं आहे, पुढं सांगते तुम्हाला. छान असं मिक्स करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर ती कळशी घासली, कळशी घासली तर खरंच म्हणजे चांगली निघाली, पण चांगली निघाली त्याचे परिणाम पण सांगते. चांगली निघाली, मग मी भरून ठेवली पाणी आणि 5 मिनिटांनी पाणी पिले त्यातलं, तर मला पाणी थोडंसं खराबच वाटलं. खराब वाटलं पाणी तर मी एवढं लक्ष दिलं नाही, 5 मिनिटांनी पिलं एवढं काही वाटलं नाही, पण वाटलं थोडंसं आंबट. नंतर मी 1-2 तासांनी पिले, म्हणजे जेव्हा जेवले ना तेव्हा पिले दुपारी. तर मला एकदमच म्हणजे पूर्ण तांब्याचं बोलतो ना आपण, पूर्ण तांब्याचा वास असतो तो पूर्ण हे असं काय एकदमच वेगळाच आला. तर मी ते पाणी पण थुकलं पूर्ण आणि कळशीत बघितलं तर कळशीमध्ये पण पूर्ण असा ना वास येत होता. वास घेतला पाण्याचा, कळशीतल्या पाण्याचाही वास यायला लागला आणि त्याच्यावरती ना असं एक तेलकट असं ना हे जमा झाली पाण्यावरती. तर मी तुम्हाला लास्टला दाखवते. वतून पाणी सगळं बघितलं तर तसं तेलकट असं झालं. तर मी ना ते पाणी बादलीमध्ये ओतलं आणि बादलीमध्ये पण भरपूर असं मी तुम्हाला झूम करून दाखवले, भरपूर असं ते पाणी यायला लागलं. म्हणजे हे आपण जर तुम्ही हे जर लिक्विड तयार करत असताना, तर मी तुम्हाला खरंच सांगते, हे जर लिक्विड तयार करत असताना तर पिण्याचे जे भांडे आहेत, जसं की आता मी कळशी घासली होती, तर त्यासाठी खरंच करू नका. पिण्याचे भांडे म्हणावा आपण, कळशी किंवा हंडा असं असेल तुमच्याकडं, हे भरून ठेवत असाल आणि जर ट्राय करताल तर लगेच निघतं. पण तेवढं आपल्यासाठी ना मला मला असं वाटतं सेफ नाही आहे, कारण की आतमधून जर आपण घासतोय ना, बाहेरून घासलं तर ठीक आहे, पण आतमधून जर आपण घासतोय तर आतमध्ये मी तुम्हाला दाखवले घासून स्वच्छ निघलं पूर्णपणे, आतमधलं घाण वगैरे सर्व निघली, कलर पण तुम्हाला पुढं दाखवला आहे. पण तेवढं सेफ नाही वाटलं, कारण सेफ का नाही वाटलं, कारण त्याच्या पाण्याचा जो पाण्याची जी टेस्ट उतरली पाण्यात, त्याच्यामध्ये जे तेलकटपणा असा निघाला, तर ते बघून मला पाणी सेफ वाटत नाही. म्हणून तुम्ही जर हा प्रयोग करत असताना घरामध्ये तर पिण्याचे जे भांडे आहे ते कृपया करून खरंच घासू नका, आणि घासलात तर बघा, पिऊन बघा, परत त्याचं पाणी बघा, काळजीपूर्वक करा. जे करता ते काळजीपूर्वक करा. माझा व्हिडिओ बनवायचा हाच हेतू होता की ताईंना सांगावा. तर जर तुम्ही पूजेचे भांडे घासणार असेल तर ठीक आहे, तर पूजेचा तांब्या म्हणावा, घंटी किंवा दिवे वगैरे त्यासाठी ठीक आहे, ताट वगैरे पूजेची. पण जर पिण्याची कळशी अशी तुम्ही घासणार असाल तर खरंच घासू नका. बघा लगेच निघतंय. रिझल्ट खूप छान आहे. फक्त दोनच वस्तू आपल्याला टाकावं लागतात, घरगुती असतात त्या वस्तू. दोनच वस्तूने ना ताईनो रिझल्ट खूप छान येते, लगेच निघते, आपल्याला अजिबात घासायला वगैरे लागत नाही. पण आहे ना त्याचे मला असं वाटतं दुष्परिणामही होऊ शकतात. ते पाणी मी पिलं जर तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर तुम्ही हा प्रयोग करून पाणी कळशीत ठेवून ट्राय करून बघू शकता, पाणी पिऊन बघू शकता थोडंसं. तुम्हाला कळेल मी कितपर्यंत म्हणजे खरं बोलते आणि खोटं बोलते. व्हिडिओ बनवायचं मग हे तेच होतं की भरपूर जण व्हिडिओ बनवतात, तांब्याची कळशी म्हणा सगळंच घासून दाखवतात. तर प्रत्येक ताईंना कसं जेवढं सोपं असेल, जेवढं हात वगैरे खराब होणार नाही तसंच प्रत्येकजण करायला बघतो. तर मी तेच केलं, म्हणले चला आज आपण हे सिट्रिक ॲसिड आणलं होतं मी त्या दिवशी डीमार्टमधून, तर म्हणलं आपणही ट्राय करून बघावं. तर आतमधून बघा कसं पाणी निघलं आहे ताईंनो, आतमधला कलर बघा. तर आपण पण ट्राय करून बघावं. तसं ट्राय करून बघितलं पण मला पटलं नाही. म्हणले आपण कोणाच्या अपोजिट व्हिडिओ नाही बनवत, पण जे खरं आहे तोच मी व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करते. जेवढं मला माहिती पडलं आहे की जेवढं मला समजतं तेवढंच. आता त्या ताईंनी ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ बनवला आहे त्यांना मिलियनपर्यंत व्ह्यू गेलेले आहेत. पण त्यांनी पुढचं काय आहे ते बघितलं का की बाबा पाणी भरून ठेवले होते याच्यामध्ये वास आहे बघा, आता मी वास येतो काय होतं याचे, तर फक्त चांगलं निघले पटकन ते बघितले, पण त्याचं कितीपर्यंत आपल्यासाठी सेफ आहे ते कोणी बघितलेलं नाही आहे. तर हे बघा आता मी कळशी भरून ठेवलेली आहे, तर तुम्हाला बघा इथं दाखवते पण ते दिसत नाही आहे, तरी तुम्हाला बारीक बारीक असं दिसत असेल तर आता मी बादलीत पाणी ओतून दाखवते, झूम करून दाखवते, तेव्हा तुम्हाला दिसेल की त्याच्यामध्ये बघा तेलकटपणा असा आलेला आहे. आणि तो तेलकटपणाचं जाऊ द्या, हे बघा एक साईडला बघा सगळीकडे आहे, पण कॅमेऱ्यात तेवढं तर कॅच होत नाही पाणी, आणि कारण लाईट होती इकडं, तर मी थोडं झूम केले बघू शकताय भरपूर असं. आजचा व्हिडिओ महत्त्वपूर्वक हाच आहे की जर तुम्ही कुठली गोष्ट करता यूट्यूबवरती जरी बघून तर तेवढी सेफ असली पाहिजे आपल्यासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, स्वतःसाठी. तर आपण ती सेफच गोष्टी करा आणि जे कोणी व्हिडिओ बनवतात त्यांनी इथून पुढं पुढं काळजीपूर्वक व्हिडिओ बनवा.